हिरुंडे.
बाळू हिरुंडे. एकूण किती शेळ्या खाल्ल्या?
सहा शेळ्या.
सहा.
सहा.
दोन जागे मारल्या, चार ह्या जखमी.
चार जखमी आहेत.
म्हणजे हे सगळं आणि सगळ्या सगळ्या गाभणे सहा सहा.
गाभण, सगळ्या शेळ्या गाभण आहेत.
म्हणजे साधारण सर 25,000 रुपये किमतीने सर ते धरले आपण त्यांचे.
हो.
तर म्हणजे आता तुम्हाला इथं घर नाही, तर तुम्हाला आपण आता या पत्रकार मित्राच्या माध्यमातून आपण तुम्हाला आता मी तुम्हाला कागदपत्र द्या, तुम्हाला पहिले तातडीने मी बीडीओकडून गोठा मंजूर करतो, कारण आज जरी वाघ आला तर तुम्हाला शेळ्याला पहिले जागा नाही.
नाही.
तुमचं नाव काय मावशी?
सोनाबाई बाळू उंडे.
मग तुम्ही नवरा बायको?
हा.
ठीक आहे, म्हणजे तुमचं परपंच त्याच्यावर आहे.
हा, परपंच त्याचे वय.
म्हणजे तुमच्या आता ह्या दोन शेळ्यात ज्या जागेवर डायरेक्ट मारल्या, याला ते किती किती बकरी होती? दोन दोन, तीन तीन?
तीन तीन बकरी, तीन तीन बकऱ्यांच्या शेळ्या.
काय काय शेळ्याला चार पण?
हा.
हा, चार होत्या.
म्हणजे पत्रकार मित्रांनो, चार बकरं म्हणजे अशा मोठ्या मोठ्या शेळ्या तुम्ही मग सांगितले, आपण त्यांची सेपरेट ही बाईट घेतलेली आहे. आज त्यांना दोन शेळ्या त्या पंचनामा झाला, चार शेळ्या ते म्हणजे मृत्यू झालो. आता एक मरत नाही तर ते पंचनामा करत नाही. मी साहेबांची बोलून घेतो त्यांना आता डॉक्टर उपचार नका, ते जगणार नाही. आणि आपण आता गोठ्यामध्ये पाहिला, पूर्ण वाघ हा पडून नाही आला, वाघ मागून घुसालाय.
काय गावड्या तू?
अहो, सकाळी इथं वाटत होतं, या इथं नेले.
इकडे या, इकडे मागून या.
बकऱ्या तर पाहू द्या त्यांना.
बाळू हिरोजी उंडे यांच्या घरामध्ये आपण पंचनामा करण्यासाठी आलेला आहे. बाळू हिरोजी उंडे यांची ही गाभणी शेळी आपण पाहू शकता. इथं इथं नेमका मुंडक्याला शेळीच्या धरून रक्त पिऊन तो वाघ निघून गेलेला आहे आणि एक शेळी घेऊन गेलेला आहे. अजून चार शेळ्या फोडलेल्या आहेत. अशा या गाभण्या शेळी या ठिकाणी बघा, आपण बघतो ही गाभण शेळी आहे. ही शेळी जवळजवळ 20 ते 22-25 हजारापर्यंत या शेळीची किंमत आहे. आणि ही अशा प्रकारचं हे मुंडकं, शेळीचं मुंडकं जर आपण पाहिलं तर अत्यंत भयानक अशा प्रकारचा हल्ला या शेळीवरती झालेला आहे. हे दात तिथून खरं तर त्याच्या लागलेले आहेत. आणि याच्या इथं ज्या टायमाला इथं हे गावठाण आहे, गावामध्ये एवढा वाघ हल्ला करतोय अशा प्रकारचा. हो, तिकडे तुम्ही बघा बरं. आता हे इथं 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 जाईल त्याचे बघा बरं.
त्यांनी फोटो
इथे फोटो घेतला का? पंचनामा केलाय ना? बरं, याचा पंचनामा करायचा. आणि हे हे बघा, याचं ही ही गाभणी आहे तर माहिती आहे ना, हे आपण इथं बघू शकताय. बघा, ही गाभणी शेळी आहे. म्हणजे आता ही काहीतरी थोड्या दिवसामध्ये खाली झाली असती.
खाली झाली.
एक 5-6 दिवसामध्ये शेळी खाली झाली असती.
5-6 दिवसात झाले. 5-6 दिवसात.
अत्यंत भयानक प्रकार आहे. आणि गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वाघ अगदी इथं जवळच आहे, 200-300 फुटावर.
पाहिलं सकाळी.
ग्रामस्थांनी पाहिलं, ग्रामस्थांनी सकाळी पाहिलं, शेळी बशी होता वाघ.
शेळी पाहायला गेले ना, तिथं वाघ
तिथं वाघ होता. तिथं अजून याच भागात येतो, पुढे जाणार नाही.
पुढे गेला नाही?
नाही गेला.
तुमची खात्री आहे?
हो, खात्री आहे.
सगळ्यांना खात्री आहे.
100%.
त्यांना पण बोललोय, मामांना पण बोललोय.
किती वाजता पाहिलं माहितीये का? 8 वाजता.
आम्ही शेळी बघून आलो.
हा.
त्याच्यावर परत येऊन
आपण या बघू शकता पत्रकार मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या आपले काय नाव तुमचं? बाळू उंडे, बाळू उंड्याचं जीवन या शेळ्या बकऱ्यावर आहे. त्यांना शेती फार कमी आहे आणि याच्यावरती अशा प्रकारचं मावशीकडे तुम्ही घाबरटीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता हा वाघ जर इथं 300 फूट 500 फुटावर आहे, म्हणजे गावातच आहे. उद्या येता जाताना जर बकऱ्या सोडून साहेब जर समजा एखाद्या माणसावर हल्ला केला तर याला कोण जबाबदार? तर याची जबाबदारी घ्या तुम्ही. आताची आता पिंजरा लावा. मी साहेबांची बोललोय, चव्हाण साहेबांची. आणि हा? पिंजरा आणा, गाडी नसेल तर माझी गाडी घेऊन जा, पण पिंजरा आणा आणि पिंजरा आता इथं लावा. हा वाघ इथं एक शेळी त्या याच्यातलीच एक शेळी त्या पिंजऱ्यात ठेवा.
पाहिली त्यांनी, पाहिली.
याच्यातलीच एक शेळी ठेवा आणि याचा पंचनामा व्यवस्थित
या इकडे, या इकडे, बाहेर या.
हे पहा, आपण या शेळ्या बघू शकतो. या शेळ्यांना हा माणूस गरीब आहे अत्यंत. इथं बाजूनी भिंती नाही, भिंती बांधण्यासाठी सुद्धा या शेतकऱ्याकडे पैसे नाही. मग अशा प्रकारचा हा मजुरी आणि ह्या शेळ्यांवर जीवन जगतंय आणि अशा प्रकारचं भयानक परिस्थिती आहे. आणि हा जो स्पॉट आहे हा अगदी गावामध्ये आहे, म्हणजे जिथं चावडी आहे, जिथं मंदिर आहे, या मंदिरापाशी हा स्पॉट आहे. एका कुठं त्याच्यातली वस्ती.
या बाजूने बघा, या बघा. या बघा. हे का?
हो साहेब, इकडे हो. काय आणलं तुमचं?
दिघे.
दिघे साहेब.
हो दिघे.
दिघे साहेब, बघा, हे बघा बरं, आता ही शेळी जी आहे ही अत्यंत इथनं पूर्ण ही शेळी फोडलेली आहे.
या इकडे. पूर्ण आहे, पूर्ण.
आणि ही पण शेळी गाभणी आहे.
हा.
म्हणजे पण 25,000 रुपयाच्या किमतीच्या मोठमोठ्या शेळ्या.
इकडे बघा, त्या मोठ्याला तिकडे.
थांबा थांबा थांबा, या काय इकडे आहेत ना, या बघा, या इकडे. थांब रे,
हे मोठे तिकडे.
अरे या बघा. अरे तिला पण फोडलंय का?
हो बघा ना, अरे
ह्या बघा, ह्या बघा, बघा, ह्या बघा.
एकूण शेळ्या किती आहे तुमच्या बाळू उंडे?
पाच आहेत, पाच पाच.
नाही, सगळे सगळे.
सगळ्या सगळ्या टोटल शेळी किती आहे?
20-25 आहे.
बारीक मोठ्याशी?
हा, 20.
नाही, लहान मोठी ती बकरी शेपराव शेळ्या दिसत्या.
सगळ्या बकरं मोठं धरून
50 एक असतील सगळे.
हे बघा, आपण हे लहान मोठे धरून छोटे मोठे 50 शेळ्याचा हा गोठा आहे आणि या माणसाचा अत्यंत या ठिकाणी त्यांच्यामध्ये घाबरटपणा आलेला आहे. ही एक एक शेळी पण 25,000 रुपयाची आहे. एका एका शेळ्या दोन दोन तीन तीन बकऱ्या होतात. काही शेळ्या तीन बकरं झाली, मग त्या तीन बकराची किंमत त्याप्रमाणे पंचनाम्यामध्ये आली पाहिजे आणि त्याप्रमाणे या गरीब शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारचं मी इथं मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आपण बघू शकता या ठिकाणी ही बघा, ही शेळी कुठे?
या बाजूने, ह्या बाजूने, ह्या बाजूने.
कांदा.
हा, या बघा.
हे बघा, आता हे आपण बघू शकतोय पंढरीनाथ
हो.
वालकुल साहेब या ठिकाणी सगळं पत्रकार मित्रांनो, इथं इथं इतकं भयानक आहे. म्हणजे आज हे माझ्या कमरेला शेळी लागते या बाजूने.
हे काय या बाजूने, या बघा.
हे बघा, दोन्ही बाजूने ती शेळी ही आज या कमरा इतक्याला शेळ्या आहेत, कमरा इतक्या उंचीच्या शेळ्या या आहेत.
हा, दोन्ही कोणी आहे.
आणि या शेळ्यांची किंमत 25,000 रुपयाप्रमाणे ग्रामस्थांच्या समोर करा, आमच्या सह्या घ्या. त्याप्रमाणे मी आता चव्हाण साहेबांशी बोललेलो आहे. मी तुमच्या मुख्य साहेबांची पुण्याच्या DFOची पण बोलणार आहे. कारण हा वाघाचा मी ज्या टायमाला कलेक्टर साहेबांच्या मिटिंगला होतो त्या टायमाला आताचे आमदार आदरणीय शरददादा आम्ही तिथं कलेक्टरचे होतो. 5 कोटी रुपये म्हणले दिलेत कायसाठी का बा जिथं काहीतरी सोयी सुविधा करण्यासाठी. तर या गावासाठी तुम्ही आजच्या 2 दिवसामध्ये प्रस्ताव करून या ठिकाणी लाईटीची व्यवस्था केली पाहिजे. ते 5 कोटी रुपये कुठे खर्च केले
सगळे योजना
ते तुम्हाला काय माहित नाही. तो त्यांची योजना अख्खी मोठी आहे, पण जिथं वाघाने हल्ला केला तिथंच खर्च करा, नाही तर दुसरे का कागद रंगून खर्च करू नका. मी आता थोड्या टायमाने आता आमदार जरी अधिवेशनाला असतील तरी मी त्यांच्याशी बोलून घेणार आहे. कारण हा विषय तालुक्याचा आहे, हा विषय गरिबाचा आहे, हा विषय न्यायाचा आहे. वरिष्ठांना, आमदार खासदारांना सुद्धा कळवणं गरजेचं आहे. मी या विभागाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं जरी मी या ठिकाणी आलो असेल, पाहणी केलेलं, पंचनामा केला, तर तुम्ही काय दिघे साहेब, तुम्ही एक सर्वसामान्य खालच्या अधिकारी आहात, या वरिष्ठांच्या कानावरती घालून अशा प्रकारचा पंचनामा खरं तर आपण चांगल्या प्रकारचं करून मी तुमच्या कुटुंबाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं मी या ठिकाणी तुम्हाला असं देतो. फुटाच्या अंतरावर आहे
या ठिकाणी वाघ आहे आसपास 10, 15, 20 मीटर.
आणि या अडचणीमध्ये ही टणटणी काढणं हे वन विभागाने जे 5 कोटी रुपये मंजूर केलेत कलेक्टरांनी, त्यातले पैसे देऊन ही 2 दिवसामध्ये ही टणटणी हटवा पहिली. याची लपण पहिले हटवली पाहिजे. ही जर लपण हटवली नाही तर वाघ इथून हटणार नाही, अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मी इथं राळेगणच्या स्पॉटवर उभा आहे आणि अगदी गावालगत ही अडचण आहे, जसं काही जंगल सारखं ही अडचण आहे. आपण इकडे येऊ शकता पत्रकार मित्रांनो. काय घाबरू नका, या या, मी आहे, या माझ्या हातात काटे या.
अहो या इकडं, मी आहे. या, एवढं काय
तो एवढा काय वाघ खात नाही. या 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 इकडे गावकरी.
या या.
अरे फार खाला जाता बाळांनो.
हो, या पुढे या.
पत्रकार मित्रांनो, या रे.
ज्यावेळेस ऐका ना, ज्यावेळेस सकाळी पाहिली ना त्यावेळेस ही फोडलेलं नव्हतं. तरी पळाल्यावर अख्खं मैदान केलं त्यांनी. आणि दुसऱ्यांदा आलो का तेव्हा हे फोडलेले.
वाघ इथंच आहे बरं का, लांब नाही गेला गावकरी मंडळी.
नाही नाही, गेलाच नाही लांब अहो.
नाही नाही, इथंच आहे ना, आम्ही पाहिलं मागाशी.
पाहिलंय, समक्ष पाहिलंय.
बबन, वाघ इथंच आहे.
हा.
सकाळी नव्हती इकडे फोडली, सकाळी
हा?
हे ना
नव्हती
नव्हते ना, लोकशाही 100%.
डोळ ऐक ना, हे ना, हे ज्यावेळेस पाहिलं ना त्यावेळेस हे नव्हतं फोडलेलं.
त्याच्यानंतर फोडली ना येऊन.
रंगनाथ श्रीराम जाधव राळेगण त्यांच्या पण म्हशी इथं आहेत. हा गोठा आहे बघा. आता याचं बारीक पारडू सहज वाघ उचलून नेऊ शकतो.
हे बघा, ही बारीक पोरं अशी हिंडत हे बघा, ही बारीक पोरं हिंडत यात.
समजायला आता ही बारीक बारीक मुलंच होतात. आता हे पारडल तर आहे, त्याला काय हे लांब नाही लागत, हे पारडीच असतं का?
हा.
म्हणजे बारीक बारीक पारड इथं असतात. आता खरं तर माणसाला जीवन उदाहरणासाठी काहीतरी करणं भाग पडते. म्हणून आता गोठा बांधायचं म्हणलं गोठा बी पंचायत लवकर होत नाही. ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांना गोठ, ज्यांची गुरा माळा त्यांना काहीच नाही.
काहीच नाही, काहीच.
त्या पंचायत समिती सगळा गट्ट्या गोळ आहे, काही उपयोग नाही. आज त्यांना यांना जर गोठ्याचं प्रकरण दिलं तर इथं हे गोठा बांधू शकतात, जागा आहे, जनावर आहेत गोठ्याची. ही या शेळ्या ज्या आहेत ना ह्या अगदी म्हणजे आधुनिक पद्धतीने पाळलेल्या शेळ्या आहेत.
पुढे या असं.
एका एका शेळ्या 3-3 बकऱ्या होतात. म्हणजे आमच्या अंदाजे कमीत कमी तिची 25,000 रुपये किंमत होते.
नाही, तीन तीन बकरा आहे हो, होते.
अच्छा, आता त्या आता कमरेला शेळ्या लागतात.
तीन तीन चार चार होते ते.
काय काय शेळ्याला 4-4 बकऱ्या होतात, बकरं होतात.
नाही होतात ना.
आणि म्हणून अशा प्रकारचं हा पंचनामा लावा, ते दोन शेळ्यांना 25 करणार.
25 लाव.
दोन शेळ्यांचे 50.
एक एकीच, एक एकीच,
हा, एक एक पण 25. हा, म्हणजे दोन शेळ्यांचं 50 होते.
दोन दोन्हींचं 50. हा
आणि ज्या मेल्यानंतर ते तुम्हाला करावंच लागणार आहे ते.
हा.
हा?
उद्या पंचनामा करूया आपण त्यांचं, जे जखमी आहेत त्यांचं उद्या पंचनामा.
हो चालेल चालेल, हो हो चालेल, मी साहेबांशी बोलतो तुम्हाला. हे बघा आपण पत्रकार मित्रांनो, आता पंचनामा केलेला आहे.
हे
दोन शेळ्या ज्या मृत्यू पावल्यात त्या 3-3 4-4 बकरे त्यांना होतात. त्यांचा सरासरी 25,000 रुपयाप्रमाणे आपण हा पंचनामा केलेला आहे. इथं याची खरं तर लाभार्थ्याची सही पण आपण घेतलेली आहे. आपण बघू शकतोय इथं दिघे साहेब अधिकारी म्हणून इथं आहेत. मी आता वरिष्ठ अधिकारी तालुका अधिकारी चव्हाण साहेबांची फोनद्वारे बोललेलो आहे. आणि आता उर्वरित ज्या 4 शेळ्या आहेत त्या पण आता 2 दिवसामध्ये मृत्यू होणार आहेत. पण वरिष्ठांना तुम्ही सांगा आतापर्यंत जे हल्ले झालेत ते जंगलात झालेत, लांब दूर झालेत.
रात्री मागे लागला होता 12 देता तिकडे वावरात, माकडे बॅटरी होती म्हणून तो थांबला.
हे कसं आता
हा,
आज आपण आहे ना पिंजरं लावू आणि
12 देता होता माझ्या मागे लागला होता रात्री
कुठं?
उर्वरित सर्वेक्षण करू.
तिकडे वावराकडे.
हो, तुम्ही पाहाल म्हणजे मोठा वाघ आहे का?
हो,
नाही, आज आपण आणूया ना पिंजरं.
लय मोठा आहे.
तुम्ही पळाले का
पण पिंजरं कसं 6:30च्या दरम्यान लावतो.
पळायला काय बॅटरी पॉवरफुल होती तर तिथंच थांबला. मग मी, हा मी थांबलो तो
जागेवर?
दुपारी दुपारी लावून पिंजरं फायदा लावून नाही,
आंब्या पिशीन मी असा 12 देताना पळालो.
ते संध्याकाळचं
दुपार
12 देत होतो
ठीक आहे, धन्यवाद.
6च्या दरम्यान लावला होता.
खाली ते काय पाण्यातून डाप डाप वाजलं म्हणून 12 सोडलं आणि पाहतो बॅटरी घेतलं आणि दाबलं त्याला ते जाम असं उभा राहिलं.
हा,
म्हणलं बॅटरी तरी होती बरं नाही माझ्या अंगावर.
हो, इथून घुसलाय, इथून घुसलाय, इथून घुसलेला आहे.
ए बघा ना इथं बघा, म्हणजे वाघाची शुभम घुसलाय का तर बनवा. कुठून नाही गेला का?
नाही, पुढून नाही, इथूनच गेला.
इथून घुसाला?
हो, इथूनच, इथून.
अध्यक्ष.
आणि हे बघा, हे मंदिर आहे आता.
हे म्हणजे मंदिराच्या अगदी 15 फुटाच्या अंतरावरती वाघ आहे बघा.
मारुतीचं मंदिर आहे. आणि याच्यातून आहे ना, याच्यातूनच ओढत नेली तिला.
इथून घेतली ओढून.
इथूनच ओढली परत, इथूनच ओढून नेली.
तो पुढून नाही गेला?
नाही नाही, पुढून नाही, इथूनच.
ठीक आहे साहेब, तिकडे या.
इकडे अंधार असतो ना.
हा.
8 दिवस झाले डीपी जळाले, लाईट नाही.
पक्का बांधकाम करा, पैसे हाण्यात कुठून?
पक्क बांधकाम करायला.
पक्का बांधकाम करायला.
सरकारी द्यायला पाहिजे ना मग पैसे, बांधतील लोक पण पक्क.
या रूमला आहेत ना, जेवढ्या होत्या जेवढ्या होत्या तेवढ्या नेल्या इथं, तेवढ्या मारल्या इथं, त्या तशाच राहिल्या. हा दरवाजा बंद होता ना.
हा बंद होता ना सर.
इथं जेवढ्या होत्या ना, तेवढ्या.
जेवढी बकर होती ती बकर बाहेर पळाली.
बघू शकता वाघाची पद्धत हल्ला करण्याची कशी आहे. पण बिल्या बिल्या कळला कसं होते?
अहो, इथं बेबल्या शेळ्या पण जवळ नाही ना कोणी, बरं झोपत झालं नाही.
नेमकं घर कुठे राहतं?
हे इकडे तिकडे घर त्यांचं.
वर झोपत.
शाळेत.
हो, बर झोप, बर झोप.
3:30 वाजता म्हणल्यावर बर झोपत झालं.
बर झोपतच झालं. बर झोपत झालं ना.
मग आता आज कुठे बांधा शेळ्या?
आता इथंच ना, आता काय बांधाय जागा नाही दुसरी जागा नाही.
बांधाय जागा नाही. एवढी जागा आहे.
दुसरी जागा नाही.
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 लपव्या पण जागा नाही.
नाही ना.
नाही, आम्हाला राहायलाच एवढं एवढं घर आहे न, त्या कुठं बांधायचे?
का तुम्हाला घरकुल नाही भेटलं?
घरकुल भेटले तर ते बारीकच घरकुल.
काय आलं, गरीब परिस्थिती.
ठीक आहे, ठीक आहे.
दुसरं काय?
आम्हाला बांधायला पैसे नव्हतं तेव्हा तर काय करायचं?
हो.
25,000त कुठं घर होतंय का?